आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशाने सर्वप्रथम राष्ट्रगीत सुरू केले? A Bharat, B Japan, C Bhutan, D Italy. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जपान. पुढचा प्रश्न, असा कोणता प्राणी आहे जो लवकर आजारी पडत नाही? ए माकड, बी माणूस, सी शार्क, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शार्क. पुढचा प्रश्न, माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी पिले पाहिजे? ए तीन लिटर, बी दोन लिटर, सी आठ लिटर, डी सहा लिटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सहा लिटर. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवाला फुफ्फुस नसते? ए मुंगी, बी पोपट, सी कबूतर, डी बदक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंगी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी शुक्र, सी गुरु, डी शनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुरु. पुढचा प्रश्न, कोणत्या फळामध्ये सर्व विटामिन आढळतात? ए पपई, बी पेरू, सी कडुलिंब, डी रामफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पपई. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात फालतू नेता कोणता आहे? A Sharad Pawar, B Eknath Shinde, C Devendra Fadnavis, D Ajit Pawar. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की आपल्या महाराष्ट्रातील सर्वात फालतू नेता कोणता आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दिल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? A Godavari, B Yamuna, C Ganga, D Tapi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यमुना नदीकाठी. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.